नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात अवकाळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा दिलाय. कोणत्या परिसरात अंदाज आहे पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. पूर्व विदर्भ क्षेत्रात पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रविवार पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारनंतर गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळाची शक्यता आहे. मुख्यतः सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारनंतर हवामानातील बदल अपेक्षित आहे. या तीन जिल्ह्यांसह भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड आणि अमरावती जिल्ह्याच्या पूर्व भागातही वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागात गारपिटीचीही शक्यता आहे असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालाची पुरेशी काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.